नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सीटेटने सात जुलै रोजी झालेल्या परीक्षेची फायनल अँसर की पहा वेबसाईटला प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण काल डिटेलमध्ये पहा माहिती बघितली की या ठिकाणी अँसर की पहा प्रसिद्ध झालेली आहे आणि बरेच जण म्हणत होते की पंधरा मार्क्स वगैरे बोनस मिळतील वगैरे असं बरेच काही गोष्टी होत्या, त्याबद्दलही मी तुम्हाला पहा सांगितलं आणि त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये एक पक्की खात्री झालेली असेल की एवढे मार्क काय कधीही वाढू शकत नाहीत, एवढे प्रश्न कधीही चुकू शकत नाहीत. म्हणजे तुमचं कुठलं तरी या ठिकाणी डायव्हर्ट तुम्हाला करण्यासाठी या प्रकारचे व्हिडिओज पहा बनवले जातात. परंतु आता मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती पहा दिली होती, तर तरीसुद्धा बऱ्याच जणांचे पहा मेसेज येत आहेत, बरेच जण पहा कमेंट्स करत आहेत की सर फायनल अँसर की आली म्हणजे आता फायनल रिझल्ट परत एकदा डिक्लेअर होईल का? तर त्याचबद्दल या ठिकाणी मी थोडीशी माहिती तुम्हाला देतो ज्याच्यामुळे तुमच्या मनातील जो संभ्रम आहे तो दूर होईल. आता लक्षात ठेवा, जी पहिली जी अँसर की डिक्लेअर केली जाते त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ऑब्जेक्शन पा घ्यायला लावलं जातं. आता त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्याच वेळेस पा सांगितलं होतं की जास्तीत जास्त दोन किंवा तीन मार्काचा किंवा एक किंवा दोन मार्काच्या ठिकाणी पा फरक पडू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त काही फरक पा पडत नाही. आता फक्त काय होतं, तुम्ही ज्यावेळेस पा पहिल्या अँसर की प्रमाणे तुमची जी काही पा उत्तरे चेक करता, हा आता त्याच्यामध्ये तुम्ही काय समजा अर्धवट काय गोल केले असतील किंवा थोडेफार काही चुकलेले गोल असतील तर ते तुम्हाला या ठिकाणी अँसर की ज्यावेळेस चेक केली जाते त्याच्यामध्ये ते काउंट केले जात नाहीत आणि तुम्ही मॅन्युअली ज्यावेळेस पा चेक करता तर तुम्ही त्याचे उत्तरे पा धरता आणि त्याच्यामुळे तुमचा स्कोर या ठिकाणी तुम्ही स्वतः ज्यावेळेस चेक करता त्यावेळेस जास्त भरतो आणि रिझल्टमध्ये पा कमी भरतो. तर ही या ठिकाणी पा त्या ठिकाणी चुकी आहे की तुम्ही उत्तरे गोल करताना व्यवस्थित केलेली नसतील, तर या या ठिकाणी चुका आपल्या जर असतील ते तुम्हाला मान्य करावे लागतील. आता दुसरा या ठिकाणी जो प्रकार असतो तो म्हणजे पहिल्या अँसर कीमध्ये जे काही प्रश्नांची उत्तरे पा दिली जातात त्याच्यामध्ये तुम्हाला पा चॅलेंज करायला लावलं जातं. आता तुम्ही ते चॅलेंज हे पा करता, बरेच जण पा चॅलेंज करतात आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जे फायनल अँसर की आहे त्याच्यामध्ये पा योग्य तो पा बदल केला जातो. म्हणजे पा या ठिकाणी ही पहिली अँसर की या ठिकाणी पा होती, सॉरी फायनल अँसर की आहे, याच्यामध्ये जर काही उत्तरामध्ये पा बदल असेल ऑब्जेक्शन घेतल्यानंतर किंवा ते सुद्धा या ठिकाणी स्वतः काही प्रश्न चेक करतात आणि त्याच्यामध्ये योग्य तो पा बदल करतात. आता या फायनल अँसर की मध्ये आणि जी पहिले अँसर की डिक्लेअर केली त्याच्यामध्ये पा या ठिकाणी जो बदल आहे तो पा करण्यात आलेला आहे, ते सुद्धा आपण पा बघणार आहोत की कोणकोणत्या प्रश्नाच्या बाबतीत पा बदल करण्यात आलेला आहे. मग त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या प्रश्नामध्ये किंवा तुमचा जो काय स्कोर आहे त्याच्यामध्ये एक दोन मार्कांनी या ठिकाणी फरक पडतो. तुम्ही ज्यावेळेस काउंट करता त्यावेळेस एक दोन मार्क पा कमी किंवा ज्यावेळेस नंतर रिझल्ट लागतो त्याच्यामध्ये एक दोन मार्क तुमचे जास्तही येऊ शकतात किंवा काहींचे कमी होऊ शकतात. तर मग आता तुम्हाला काय करायचं आहे, आता लक्षात ठेवा की याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की प-, परत रिझल्ट पा या ठिकाणी डिक्लेअर होईल का, तर लक्षात ठेवा यामध्ये परत रिझल्ट पा डिक्लेअर केला जाणार नाही. फक्त काय होऊ शकतं याच्यामध्ये बघा की ज्यावेळेस समजा तुमचा आपला रिझल्ट पा डिक्लेअर झाला पा एकतीस तारखेला, आता तीस तारखेलाच अँसर की पा या ठिकाणी त्यांची तयार होती. आता त्याच्यावरती डेट तीस तारीख आहे, परंतु कदाचित त्यांनी थोडंसं वेळ घेतलेला आहे, कारण दोन दिवसापूर्वी हे आन्सर की पा डिक्लेअर झाली, म्हणजे एकतीस तारखेला रिझल्ट आणि सात तारखेला आन्सर की पा प्रसिद्ध झाली. म्हणजे सात ते आठ दिवसांचा त्यांनी वेळ का घेतला त्याचं कारण काय? आता कदाचित त्यांनी थोडीशी उत्तरे पा रिवाईज जर केलेली असतील आणि जर समजा काही विद्यार्थ्यांच्या मार्कमध्ये पा बदल होत असेल तर दोन तीन मार्क या ठिकाणी पा अपडेट होऊ शकतात, पण सगळ्यांचा रिझल्ट या ठिकाणी अपडेट होत नाही किंवा सगळ्यांनाच एवढे मार्क या ठिकाणी अपडेट होत नाहीत. म्हणजे काही विद्यार्थ्यांना ते प्रश्नवाईज या ठिकाणी एक दोन मार्क या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतात, काहींचे मार्क सुद्धा पा कमी झालेले असतील, काहींचे वाढलेले असतील, फक्त दोन किंवा तीन किंवा हार्डली एखादा प्रश्न या ठिकाणी वाढलेला, एखादा मार्क या ठिकाणी वाढलेला असू शकतो. मग यासाठी काय करायचं आहे, तर यासाठी साधं सोपं काय करा की या ठिकाणी वेबसाईटला या, या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट पा लिंक दिसेल, या ठिकाणी ती जी रिझल्ट लिंक आहे यावरती पा क्लिक करा, कोणालाही पा विचारू नका. CTET जुलै चोवीस रिझल्ट यावरती क्लिक करा, या ठिकाणी तुमचा रोल नंबर टाका, सिक्युरिटी पिन टाका आणि या ठिकाणी सबमिट करा, तुमचा रिझल्ट दिसेल. आता हा जर याच्यामध्ये तुमचे मार्क वाढलेले असतील तर तुम्ही समजून जायचं की आम्हाला मार्क वाढलेले आहेत. जर मार्क तुमचे वाढलेले नसतील तर समजून जायचं की या ठिकाणी तुमचे तुमच्या मार्कमध्ये कुठलाही पा फरक पडलेला नाही. म्हणजे लक्षात ठेवा, मी आत्ताच सांगतो की प्रत्येकाच्याच मार्कमध्ये फरक पडेल असं नाही, कारण सगळ्या गोष्टी पहा तुम्हाला मी पुढे डिटेलमध्ये सांगेल, त्यावेळेस तुम्हाला समजेल की या ठिकाणी नेमकं कशावरती हे डिपेंड असेल. ठीक आहे, कारण पास तुम्ही सरसकट असा विचार करता की सगळ्यांनाच ते बोनस मार्क मिळतील का, तर असं या ठिकाणी होत नाही. पहा या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो रिझल्ट, तुम्हाला या ठिकाणी पहा सांगितलं की तुम्ही डायरेक्टली पहा रिझल्ट चेक करा, कोणालाही पहा विचारू नका, लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, तुम्ही हा रिझल्ट कधीही चेक करू शकता. आता या ठिकाणी बघा की याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी मी सांगणार आहे, यामध्ये मी काही गोष्टी तुमच्या एक निदर्शनास आणून देतो. बघा की जी प्री अँसर की या ठिकाणी पहा प्रसिद्ध झाली त्याप्रमाणे तुम्ही तुमची O M R sheet check केली आणि त्याच्यानंतर पहा रिझल्ट डिक्लेअर झाला, त्याच्यामध्ये काहींचे मार्क वाढले, काहींचे मार्क पहा कमी झाले आणि त्याच्यानंतर आता ही फायनल अँसर की पहा प्रसिद्ध झाली. आता एक दुसरा एक डाऊट तुमच्या मनामध्ये आहे की किती वेळेस अँसर की पहा प्रसिद्ध होतात, तर पहा प्रत्येक वेळेस दोन अँसर की पहा प्रसिद्ध केल्याच जातात, लक्षात ठेवा. म्हणजे ही प्री अँसर की प्रसिद्ध होते, त्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असतात आणि त्याच्यानंतर रिझल्ट, त्यानंतर पहा रिझल्ट आणि त्याच दिवशी फायनल अँसर की या ठिकाणी पहा प्रसिद्ध होते. आता या ठिकाणी काय झालं, रिझल्ट डिक्लेअर झाला परंतु फायनल अँसर की प्रसिद्ध केलेली नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला समजत नव्हतं की कोणत्या प्रश्नामध्ये नेमका काय बदल झालेला आहे. त्याच्यामुळे आता हा फायनल अँसर की मध्ये बदल झालेला आहे तो आपल्या लक्षात येतोय आणि त्याप्रमाणे तुमचा रिझल्ट पण डिक्लेअर झाला आहे. परंतु जर या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी मला मार्क वाढलेत किंवा नाही, तर तुम्ही या ठिकाणी रिझल्ट बघायचा डायरेक्टली, जास्त काही विचार करायचा नाही. आता बघा पेपर एक मध्ये आपण पहा बघणार आहोत की या ठिकाणी तुमची जी पहिली अँसर की होती आणि नंतरची फायनल अँसर की त्याच्यामध्ये नेमका काय बदल झाला आणि तुमच्या रिझल्टमध्ये नेमका काय बदल तुम्हाला दिसून येईल. तर बघा पस्तीस क्रमांकाच्या ठिकाणी पहा प्रश्न आहे. आता हा माझ्याकडे ए अँसर शीट मधला प्रश्न आहे, तुमची कुठली या ठिकाणी प्रश्नपत्रिका होती त्याप्रमाणे तुम्ही चेक करायचा. पहा पस्तीस क्रमांकाचा प्रश्न आहे, पहा प्रश्न तुम्ही वाचू शकता. निम्नलिखित में से बच्चों के लिए कौन सा अधिगम अनुभव समाज तथा दैनिक जीवन में गणित के योगदान को प्रतिबिंबित करता है. तर हा या ठिकाणी प्रश्न होता. आता या प्रश्नाचं जे उत्तर आहे पहा, जी पूर्व उत्तर सूची होती प्री, त्याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर पहा देण्यात आलेलं होतं. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न होता म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न सोडवला ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी गोल केलं, त्यांना तुम्ही ज्यावेळेस स्वतः ज्यावेळेस उत्तर चेक केली प्रीमध्ये त्यावेळेस तुम्ही एक मार्क याचा काउंट केला. तर लक्षात ठेवा याचा काय फरक पडतो आणि तुम्हाला नेमकं माझ्या मार्कामध्ये वाढ झाली का काय झालं, तर हे थोडक्यात सांगा, थोडासा वेळ लागेल परंतु समजून घ्या. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन ज्यांनी गोल केलं होतं त्यांनी आपल्या उत्तर सूचीमध्ये किंवा या ठिकाणी ओ एम आर सीट प्रमाणे एक मार्क या ठिकाणी काउंट केला, म्हणजे बेरजेमध्ये तुम्ही हा मार्क धरणार आहात. त्याच्यानंतर फायनल आन्सर की मध्ये बघा काय झालं की या प्रश्नाचं उत्तर हे जे दोन आहे हे दोन सुद्धा दिलं, एक सुद्धा दिलं, तीन सुद्धा दिलं आणि चार सुद्धा दिला. म्हणजे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी ऑल झेड केला, म्हणजे काय केलं, तो प्रश्न या ठिकाणी रद्द केला, परंतु याचे गुण पाच सर्वांना दिले. म्हणजे बघा आता ज्यांनी पहिल्या आन्सर की अनुसार ऑप्शन क्रमांक तीन गोल केला होता त्यांनी याचे गुण काउंट केलेले नव्हते. बघा बरोबर आहे, तुमचा ऑप्शन जर दोन बरोबर नसेल तर तुम्ही पहिल्या याच्याप्रमाणे तुमचा काउंट केला नसेल, चौथ्याने काउंट केला नसेल, पहिल्याने काउंट नसेल केला, परंतु ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागला त्यावेळेस फायनल आन्सर की प्रमाणे प्रत्येकाला याचे एक दोन तीन चार प्रत्येकाला याचा एक एक गुण देण्यात आला. त्याच्यामुळे या ठिकाणी काय झालं, ज्यांनी एक तीन आणि चार याला गोल केलेलं होतं त्यांचे पहिल्या उत्तरसूचीप्रमाणे तो प्रश्न चुकला होता, परंतु फायनल याप्रमाणे याचे सर्वांना गुण दिल्यामुळे एक तीन आणि चार यांचे गुण या ठिकाणी वाढले. आणि या ठिकाणी जो काही ज्याने दोन गोल केलं होतं पहिल्या उत्तरसूचीप्रमाणे त्याने एक काउंट केला होता तो या ठिकाणी ॲज it राहिला, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. समजलं? म्हणजे काय झालं, ज्याने दोन ला गोल केला होता त्याला पहिल्या आन्सर की प्रमाणे एक मार्क मिळाला आणि ज्यावेळेस तो रद्द झाला तरी सुद्धा त्याचा एकच मार्क, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही पा बदल झाला नाही. म्हणजे ज्यांनी ज्यांनी असं पा केलं असेल की पहिल्या आन्सर की प्रमाणे तो ऑप्शन होता, नंतर या ठिकाणी झेड झालं, तर त्यांच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर लक्षात आलं की याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, परंतु ज्यांनी उत्तर त्याचं दिलंच नव्हतं, चुकलं होतं, त्याच्या मार्कामध्ये मात्र एक बदल हा झालेला आहे. कारण याच्यावरून तुम्हाला पा समजेल, कारण तो सर्वांना गुण दिले आणि त्याच्यामुळे पा रिझल्टमध्ये काहींचे मार्क वाढतील, काहींचे मार्क या ठिकाणी आहे तसे राहतील, काहींचे मार्क कमी होतील. तर कमी कधी होतील हे तुम्हाला पुढे मी दाखवतो. ठीक आहे, इथं तुमच्या लक्षात आलं. असं जर झालं असेल तर तुमच्या मार्कामध्ये बदल होईल किंवा या ठिकाणी आहे तसं राहील. नंतर अठ्ठेचाळीस क्रमांकाचा प्रश्न होता पहा गणिताचा की संख्याओं के बारे में निम्नलिखित में से कौन सा कौन से कथन सत्य आहे. आता इथं काय झालं होतं, इथं पहिल्याच आन्सर की मध्ये हा प्रश्न फार रद्द होता. आता काहींनी याचे मार्क या ठिकाणी काउंट केलेले नसतील त्यावेळेस, तर लक्षात ठेवा याचे मार्क सर्वांना एक एक पा मिळालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यावेळेस काउंट केला असेल तर तोच काउंट तुमचा फायनल रिझल्टमध्ये असणार आहे. या मार्कामध्ये कुणाचाही बदल झालेला नाही फायनल आन्सर की मध्ये. त्यानंतर नव्वद क्रमांकाचा हा प्रश्न होता, ई व्ही एस पढ़ाते समय एक शिक्षक निम्नलिखित विधियों का पालन करता है, सहपाठी, रचनात्मक, उपदेशात्मक, आगमनात्मक. आता यामध्ये काय झाले बघा की पहिली जी आन्सर की होती त्यामध्ये याचं उत्तर पा दोन हे होतं, पा दोन होतं. मग यामध्ये सुद्धा ज्यांनी दोनला गोल केलं त्यांनी एक काउंट केला, परंतु ज्यांनी एक तीन आणि चार केलं त्यांनी या ठिकाणी एक मायनस केला, त्यांनी त्यावेळेस त्यांना एक मार्क त्यांनी मायनस केला होता.
परंतु या ठिकाणी काय झालंय बघा की याचं उत्तर फायनल आन्सर की प्रमाणे एक आणि दोन हे दिलेलं आहे, म्हणजे एक पण बरोबर दिलं आणि दोन पण बरोबर दिलं. म्हणजे इथं काय झालं, ज्यांनी आधी दोन केलं होतं त्यांच्या मार्कामध्ये ॲज it म्हणजे कुठलाही बदल नाही, कुठलाही या ठिकाणी बदल नाही. परंतु ज्यांनी एक केलं होतं पहिल्या आन्सर की मध्ये त्यांनी तो मायनस केला होता, आता त्यांना या फायनलमध्ये एक मार्क वाढला, म्हणजे तो रिझल्टमध्ये अशा विद्यार्थ्यांना वाढून आलेला आहे. बघा लक्षात ठेवा, हा बदल या ठिकाणी आहे. तीन आणि चार ज्यांनी गोल केलं त्यांना मार्क या ठिकाणी वाढलेला नाही. आता सरसकट तुम्ही म्हणाल की आम्हाला पण बोनस मार्क मिळाला आहे का, अजिबात असं नाही. तुम्ही तिथं गोल केला असेल एक नंबर तरच त्यांना ऑप्शन हा तो मार्क पा मिळणार आहे. त्यानंतर पंच्याण्णव क्रमांकाचा प्रश्न होता मराठीचा, पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. यामध्ये प्रीमध्ये याचं उत्तर पाच चार हे देण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामुळं या ठिकाणी ज्यांनी पहिल्या आन्सर की प्रमाणे चेक केलं त्यावेळेस त्यांचा मार्क या ठिकाणी एक असेल, बाकीच्यांनी तीन दोन एक केलं असेल त्यांचे मायनसमध्ये एक असेल. परंतु झेड याचं केलं हा प्रश्न या ठिकाणी रद्द केला गेला, याचे ऑप्शन एक दोन तीन चार सगळ्यांच्या ठिकाणी बरोबर दिले गेले आणि त्यामुळे ज्यांनी चार आधी केलं होतं त्याचे मार्क आहे तसे राहिले, बाकीचे एक दोन आणि तीन यांनी जे गोल केले होते त्यांचा एक मार्क या ठिकाणी वाढला गेला, म्हणजे एक कमी असेल त्यांचा या ठिकाणी तो वाढला गेला, रिझल्टमध्ये तो पा काउंट केला गेलेला आहे. लक्षात ठेवा, काउंट केला गेलेला आहे रिझल्टच्या वेळेसच, परंतु जर काहींचा काउंट केला गेला नसेल तर तो या ठिकाणी कदाचित अपडेट झालेला असू शकतो. रिझल्ट अपडेट होतो परत लागत नाही, लक्षात ठेवा, रिझल्ट हा अपडेट होतो परत लागत नाही, त्यामुळे तुम्ही फक्त एकदा चेक करा. ठीक आहे, इथे तुमच्या ठिकाणी कन्फ्युजन दूर झाला असेल. ज्यांचा चार ऑप्शन ज्यांनी पहिलं केलं होतं त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही, त्यांचे मार्क आहे तसे आहेत, फक्त एक दोन तीन यामध्ये बदल दिसेल. पेपर दोनच्या संदर्भामध्ये पहा या ठिकाणी पासष्ट क्रमांकाचा या ठिकाणी प्रश्न होता पहा मॅथमॅटिक्स सायन्समध्ये. आता यामध्ये बघा बदल काय झालेला आहे, निम्नलिखित में से कौन सा कथन सही है पहा, स्वपरागण केवल. आता हा प्रश्न होता, यामध्ये पहा प्री मध्ये ऑप्शन क्रमांक एक हा पहा बरोबर होता, त्यामुळे यामध्ये जर तुमचा ऑप्शन क्रमांक एक तुम्ही गोल केला असेल तर त्यावेळेस तुम्हाला याचा एक मार्क या ठिकाणी मिळालेला असेल. पहा पहिल्या आन्सर कीच्या वेळेस तुम्ही तो काउंट केला असेल त्यावेळेस तुमचा तो मार्क जास्त असेल इतरांपेक्षा, परंतु यामध्ये फायनल आन्सर की मध्ये याचं उत्तर तीन हे देण्यात आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी एक हे कॅन्सल केलं आणि फायनलमध्ये आणि तीन याचं उत्तर देण्यात आलं, म्हणजे ज्यांनी एक काउंट केलं त्याचा या ठिकाणी एक मार्क मायनस झाला आणि ज्यांनी त्या ठिकाणी तीन उत्तर बरोबर दिलं त्याचं पहिल्या आन्सर की प्रमाणे एक उत्तर कमी येत होतं, या ठिकाणी एक मार्क त्याचा वाढला. फायनल रिझल्टमध्ये किंवा या ठिकाणी त्याच्या रिझल्टमध्ये आन्सर की प्रमाणे चेक केले तुमचे तेवढेच मार्क या ठिकाणी येतील, यांचा एक मार्क या ठिकाणी गेला ज्यांनी एक ऑप्शन केला होता. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न होता ब्याऐंशी क्रमांकाचा, यामध्ये विज्ञान सॉरी कक्षा सेवन का एक शिक्षक पादपों और जीव जंतुओं में अनुकूलन, तर विज्ञानाचा हा प्रश्न होता. यामध्ये सुद्धा बघा काय केलं होतं की चौथं उत्तर देण्यात आलं होतं, परंतु त्याच्यामध्ये बदल झाला, तीन आणि चार हे उत्तर देण्यात आलं. म्हणजे चौथा ज्याने गोल केला होता त्याचे मार्क वाढले नाहीत, परंतु ज्याने तीन केलं होतं त्याचा एक मार्क या ठिकाणी वाढला. म्हणजे लक्षात ठेवा रिझल्ट मध्ये तो काउंट केला गेलेला आहे, यामध्ये काउंट झालेला आहे. लक्षात ठेवा अशांचेच मार्क या ठिकाणी वाढतील, ज्यांनी एक केला असेल, ज्यांनी दोन केला असेल यांना मार्क याचे मिळालेले नाही, हे समजून घ्या. नंतर सोशल सायन्स विषय आहे, यामध्ये बासष्ट क्रमांकाचा प्रश्न होता. या ठिकाणी रुब्रिक्स, बहुविकल्पीय प्रश्न, पोर्टफोलिओ, मौखिक प्रस्तुती प्रस्तुतीकरण या संदर्भात हा प्रश्न होता. ज्यांनी ऑप्शन क्रमांक दोन केलं होतं त्यांनाही याचे मार्क आहेत आणि ज्यांनी ऑप्शन क्रमांक एक केलं त्यांनाही याचे मार्क आहेत. फक्त फायनल आन्सर की मध्ये यामध्ये बदल आहे आणि प्री मध्ये दोन उत्तर होतं, त्यामुळे एक वाल्यांना आधी मार्क नव्हते, परंतु फायनल आन्सर की प्रमाणे किंवा रिझल्ट अनुसार त्यांना एकचे पण मार्क आहेत. ज्यांनी तीन केला असेल, ज्यांनी चार केला असेल याचे मार्क या ठिकाणी यांना मिळणार नाहीत, फक्त एक आणि दोनला याचे मार्क दिले गेलेले आहेत. त्यानंतर सत्याहत्तर क्रमांकाचा प्रश्न होता या ठिकाणी, हा लोकतंत्र को दर्शाने हेतु निम्नलिखित में किसका प्रयोग किया जा सकता है, तर हा प्रश्न होता. आता हा प्रश्न या ठिकाणी आहे तसा झेड म्हणजे रद्द केला गेला, याचे सर्वांना मार्क पा दिले गेलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी हिंदी आणि इंग्लिशमध्ये पहा एक प्रश्न या ठिकाणी बदललेला आहे. बघा या ठिकाणी भाषा शिक्षण के लिए प्रतिदिन काम में आने वाली सामग्री का प्रयोग करने क्या कहलाता है, मराठीमध्ये तो बदल झालेला आहे, हिंदी इंग्लिशमध्येही बदल झालेला आहे, तोच प्रश्न आहे. पहा पहिल्या आन्सर की अनुसार याचं उत्तर पहा दोन हे होतं, त्यामुळे पहिल्या आन्सर की मध्ये ऑप्शन क्रमांक दोन ज्यांनी दिलं होतं त्याच्या उत्तरात या ठिकाणी फायनल मध्ये कुठलाही बदल नाही, कारण दोन आणि चार ही उत्तरं आहेत पहा दोन आणि चार फायनल आन्सर की प्रमाणे. त्यामुळे ज्यांनी चार उत्तर दिलेलं होतं त्यांना पहिल्या आन्सर की प्रमाणे उत्तर किंवा मार्क मिळाले नाहीत, परंतु चौथ्या प्रश्न चौथ्या ऑप्शनचे जे मार्क आहेत ते फायनल आन्सर की अनुसार मिळाले, त्यामुळे फायनल आन्सर की अनुसार बऱ्याच जणांचे मार्क या ठिकाणी एक एक वाढलेला असेल, तर ह्या लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी मराठीचं बघा एकशे दहा क्रमांकाचा हा जो प्रश्न होता तर याचं उत्तर प्री प्रमाणे एक होतं, त्यामुळे ज्याने पहिल्या एक उत्तर हे दिलेलं होतं तर त्यांना पहिल्याच आन्सर की प्रमाणे एक मार्क दिला गेला होता आणि त्याच्यानंतर आपण ऑब्जेक्शन घेतल्यानंतर हा प्रश्न रद्द करण्यात आला, त्यामुळे दोन तीन आणि चार तर ज्यांनी गोल कुठलाही ऑप्शन केला असेल तर प्रत्येकाला या ठिकाणी याचे मार्क पा दिले गेलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी एक उत्तर गोल केलं होतं त्याला यामध्ये कुठलाही बदल जाणवला नसेल, परंतु दोन तीन चार यापैकी कुठलाही एक गोल केला असेल त्यांच्या मार्कामध्ये एक बदल एक मार्काने वाढलेली आहे, त्यांचे मार्क वाढलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी दैनंदिन वस्तूंचा वापर, ज्यांची भाषा दुसरी मराठी असेल त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी ई, तर फायनल याच्यामध्ये याचं उत्तर दोन आणि या ठिकाणी चार देण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे तुमचा बदल झालेला आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा प्रत्येकाचेच मार्क या ठिकाणी वाढतील असं नाही, बोनस याचा अर्थ होतो की प्रत्येकालाच मार्क द्यायचे असं या ठिकाणी CTET करत नाही. ज्याचे काही ऑप्शन दिलेले असतील, म्हणजे समजा तुम्ही दोनला गोल केला असेल किंवा चारला गोल केला असेल, म्हणजे दोनला तुम्ही गोल केला असेल किंवा चारला केला असेल तरच तुम्हाला याचे मार्क मिळतील. तुम्हाला तीनचे आणि एकचे मार्क मिळणार नाहीत. म्हणजे एखाद्याने एकला गोल केला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे मार्क दिले गेलेले नाही. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आम्हाला बोनस मार्क मिळतील, तुम्हाला मिळणार नाहीत. ज्याने तीन गोल केला असेल त्यालाही मिळणार नाहीत. त्यामुळे ही तफावत असते. त्यामुळे फक्त काहींच्याच मार्कमध्ये बदल होतो, काहींच्या मार्कमध्ये पा कमी सुद्धा होऊ शकतात. आपण जसा वरती एक प्रश्न बघितला की आधी एक दिला होता ऑप्शन, नंतर त्याच्यामध्ये पा तीन असा बदल केला गेला. त्यामुळे आधी एक मार्क तुमचा वाढला असेल, नंतर तोच मार्क पा कमी झालेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा याच्यामध्ये जास्त मार्कांचा डिफरन्स नाही, एक किंवा दोन मार्कांचा तुमच्या या ठिकाणी फक्त प्लस मायनस असेल. जर तुम्ही ते उत्तर आधी गोल केले असतील तर त्याप्रमाणे फक्त तुम्हाला त्या ठिकाणी मार्क पा दिलेले असतात आणि त्याप्रमाणे तुम्ही चेक करायचे आहेत. आणि आता तुमची ओ एम आर शीट सुद्धा पा बघू नका, तुम्हाला जो काही मी रिझल्ट सांगितलेला आहे फक्त रिझल्ट या ठिकाणी चेक करा. रिझल्टवरती जे तुमचे मार्क आहेत तेच तुमचे फायनल मार्क आहेत. आता वेगळा रिझल्ट या ठिकाणी कोणताही लागत नाही. हाच प्रश्न बऱ्याच जणांचा बेसिक होता की रिझल्ट लागेल का, रिझल्ट परत लागत नाही. लक्षात ठेवा रिझल्ट हा फायनलच आहे, परंतु आता फायनल आन्सर की अनुसार काय बदल झालेला आहे का तुमच्या रिझल्टमध्ये हे फक्त एकदा चेक करा. तुमचा रोल नंबर टाका, सेक्युरिटी पिन टाका आणि सबमिट करा. तुम्हाला त्याच्यामध्ये काय फरक जाणवला, एखाद्याचे मार्कही या ठिकाणी कदाचित कमी असू शकतात, एक किंवा दोन मार्क, जास्त बदल नसतो, परंतु सगळ्यांनाच या ठिकाणी बघण्याची आवश्यकता नाही. परंतु खात्री करण्यासाठी एकदा तुम्ही या ठिकाणी एकदा चेक करा, याला काही जास्त वेळ लागत नाही. एकदा चेक करा आणि खात्री करा, जास्त काही याच्यामध्ये पा बदल नाही. फक्त लक्षात ठेवा परत कोणताही रिझल्ट पा डिक्लेअर केला जात नाही. ठीक आहे, याबद्दल आपण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती बघितली, ज्यामुळे तुमच्या मनातील संभ्रम या ठिकाणी दूर झालेला असेल अशी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.